राज्याचे उद्योगमंत्री, व्यासपीठावरचे मान्यवर, सहकारी बंधू भगिनींनो, गेले काही दिवस आपले खासदार डॉक्टर कोल्हे यांच्यामार्फत हा जो प्रश्न आहे त्याची कल्पना मला स्वतःला देण्यात आली. देशाच्या लोकसभेमध्ये त्यांनी तुमचा मुद्दा मांडला आणि केंद्र सरकारला सांगितलं की हे करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं भाषण झाल्याच्या नंतर त्यांनी मला येऊन सांगितलं की अशा प्रकारची मागणी केलेली आहे, तुम्हा सगळ्यांची साथ होईल. त्याच्यानंतर मी खोलात जायचा प्रयत्न केला, माहिती घेतली आणि हा जो प्रश्न आहे तो एकतर निमगाव भोगी सीमित नाही, आजूबाजूच्या सगळ्या गावावर, पाण्यावर, जमिनीवर, पिकावर, जनावरांवर सगळ्यांना त्याची किंमत आता द्यावी लागते. आता सांगण्यात आलं की साहेबांनी MIDC दिली आणि खरं आहे. मला आठवतंय, एक दिवशी मी अहमदनगरवरून येत होतो, पुण्यात चाललो होतो. माझ्या गाडीमध्ये बापूसाहेब थिटे, ते त्यावेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. आणि आम्ही इथं आलो, सगळी जमीन पीक नाही, काही नाही. ती गाडी थांबवली आणि बापूंना विचारलं, तिथं पिकं कोणती घेतात? बापूंनी सांगितलं की हा आमचा दुष्काळी भाग आहे, तिथे एक पीक येतं. मी म्हणलं कोणतं? ते म्हणजे कुसळ.
दुसरा काही इथे येत म्हणजे आता इथं कुशल येत असेल तर इथं उद्योग आणला तर चालेल का? ते चालेल. 2 दिवसांनी बैठक घेतली, कलेक्टरना बोलवलं, लोकांची घेतली आणि म्हणजे इतकी जमीन, त्यांना जमिनीची किंमत द्या आणि देशातले किंवा देशाबाहेरचे चांगले कारखाने तिथे कसे येतील ते बघा. त्याच्यातून ही MIDC उभी आहे. गोष्टी घडल्या. MIDC आल्याच्या नंतर शिरूर तालुक्याचं औद्योगिकरण हे मोठ्या प्रमाणात झालं. आपण काही धरणं बांधली, काही कालव्याचं पाणी आणलं. मला आठवतंय, तुमच्यापैकी अनेकांचा जन्म झाला नसेल. 55 वर्षाच्या पूर्वी मी पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा इथं श्यामकांत मोरे नावाचे आमदार होते. लाल टोपी असायची. आणि श्यामकांत मोरे आणि त्याच्यानंतर रावसाहेब पवार या लोकांचं मागणं आम्हा लोकांच्या काय असायचं, कधी भेटते की दुष्काळी कामात आहे, दुसरी काही मागणी केली असायची. दुष्काळ हा त्यांच्या पातळीवर पडलेला होता. आता हे चित्र बदलायचं होईल. रावसाहेब दादा असतील, बापूसाहेब असतील, अनेक सहकारी असतील, त्या सगळ्यांच्या मदतीनं या त्या कालव्याचं पाणी चाललं. आज बारामती तालुक्याच्या पेक्षा शिरूर तालुक्यात बागायत जास्त आहे. राज्यात एक नंबर होता. साखर कारखाने झाले, बागायत वाढलं, लोकांचं जीवन बदललं. आणि जिथं नाही तिथं उद्योग आहे. त्यामुळे माझ्यासारख्याला आनंद होता की म्हणजे खासदार साहेबांनी ही निमगाव भोगीची भानगड माझ्या कानावर घातली. आम्ही अभिमानाने सांगायचो की शिरूर तालुका बारामतीच्या पुढे गेला, पण हा निमगाव भोगीचा प्रश्न आणि ही जी कंपनी आली त्यांनी विकास करला. माणसं कॅन्सरमध्ये आहेत, माणसाला किडनीचा त्रास होतोय, प्रदूषणाचा त्रास होतोय, गुरं ढोरं मरतायत, जमिनीचा पोत गेलेला आहे.
जे काही चित्र दिसतं जमिनीचं ते भयानक असं होत आहे, ते केवळ एका उद्योगामुळे झालेलं आहे. आता त्याचा काही मार्ग करावा लागेल. हे उद्योग काही दृष्टीने गरजेचे असतात, पण त्यांना काळजी घ्यावी लागते आणि इथं ती काळजी कमी घेतलेली असावी असं दिसतं. आता याचा मार्ग काढावा लागेल आणि तो मार्ग काढण्याच्यासाठी उद्योगमंत्री आणि पर्यावरणाचा विषय त्यांच्याकडे आहे, त्या पंकजाताई मुंडे यांच्याकडे जास्त जबाबदारी आहे. आता मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे एक मिटिंग बैठक मुंबईला बोलू, तुम्हा लोकांना बोलू आणि या बैठकीमध्ये इथल्या प्रश्नाचा अंतिम निर्णय लवकर कसा घेता येईल याचा काळजी आपण घेऊ. माझ्या दृष्टीने दोन तीन गोष्टी कराव्या. पहिली गोष्ट, MIDC ज्यादा जमीन याचा जो निकाल घेतला तो तडजोड करा. ज्यादा जमीन सध्या नाही आपल्या बैठकीत चर्चा करून नंतर या संबंधीचा निर्णय घेऊ. हा जादा जमिनीचा प्रश्न. दुसरा महत्वाचा निर्णय घ्यावा लागेल की जे शेतीचं, जमिनीचं, गुराढोरांचं जे काही नुकसान झालं त्याच्याबद्दलची नुकसान भरपाई या कंपनीने एकरी शेतकऱ्यांना द्यायला हवी. तर हा निर्णय राज्य सरकारच्या बैठकीत होईल, इथं होऊ शकत नाही. मंत्री महोदयांची करायची इच्छा असली तरी सरकारचे काही नियम असतात आणि त्या नियमावर हा निर्णय तिथं होईल. तिसरी गोष्ट अशी आहे की शेतीच उद्ध्वस्त झाली, जगायचं कसं, त्यासाठी काहीतरी करावं लागेल. आम्ही राज्यामध्ये यापूर्वी सुद्धा जिथं आमच्या निर्णयाच्या वेळेस शेती उद्ध्वस्त झाली त्या जमिनीच्या मालकाला एकरी दरवर्षी काही ना काहीतरी नुकसान भरपाई देऊन त्याचा प्रपंच चालेल याची काळजी घ्यावी लागेल. तो विचार या बैठकीमध्ये मांडला जाईल आणि त्यातून हा निर्णय घेतला जाईल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ह्यातनं आपण मार्ग काढू, इतर राजकारण आणायचं नाही. इथं आपल्याला काही दुसऱ्या गोष्टी आम्ही चर्चा करणार नाही, मी तर करणार नाही. आणि माझी आठवण अशी आहे की मला चारदा निवडून दिले, किती धोक्यात 4 वेळेस अनेक गावात मी मतही मागायला लागले, पण तरी तुम्ही सोडत नाही. मतं मागायला नाही आला तरी शिक्का हाणतात, मतं देतात. आणि त्यामुळे आता मागायचं काय तुमच्याकडे? आता मागायचं नाही, आता द्यायचं. आणि ते कामातून द्यायचं. आणि त्या कामातून देण्याच्यासाठी राज्याचे मंत्री मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून, पर्यावरण खात्याच्या मंत्र्यांशी चर्चा करून, अधिकाऱ्यांच्या सह या ठिकाणी वस्तुस्थिती जाणायला आलेले. मी तुम्हाला एवढंच सांगतो, याचा आपण मार्ग काढू, तुम्ही काही चिंता करू नका. आणि मार्ग निघाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मी इथे येईन आणि मार्ग होईल एवढंच सांगतो आणि आशीर्वाद आहे. तुम्ही जरा या बाजूचे लोक बाजूला होतात, बाजूला.
सर्वांनी जागेवर बसायचे आणि आपापले निवेदन साहेबांना आणि उदयजी सामंत साहेबांना त्या त्या ग्रामपंचायत एका प्रतिनिधी येऊन द्यायचे. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी पांडुरंगांना थोरात आपल्याला विनंती, आपण सगळ्यांचा आभार व्यक्त करायचा आहे बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं. या ठिकाणी उदयजी सामंत साहेब आणि पवार साहेबांना आपण निवेदन जागेवर द्यायचे.
आज या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं आपण सर्वांनी साहेबांना निमंत्रित केलं. साहेबांनी शासनाच्या वतीनं मंत्री महोदयांना या ठिकाणी.